ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अंबरनाथ माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभ व मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील सुनील चौधरी फार्म हाऊस या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन अनिता सुनील चौधरी, मीनल निखिल चौधरी व निमिषा सुनील चौधरी यांनी केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय चिकित्सक डॉक्टर शिल्पा बालाजी किनीकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी महिलांसाठी मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. या कार्यक्रमात शहरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच कार्यक्रमास उपस्थित महिलांना हळदी कुंकू निमित्ताने आकर्षक भेटवस्तू देण्यात आली असल्याची माहिती निमिषा सुनील चौधरी यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे हळदी कुंकूचा इव्हेंट ठेवला होता, समारंभ ठेवला होता. 365 डेज मी बघितलं की लेडीज लाईफमध्ये बिझी असतात, घरकामांमध्ये, कोणी ऑफिसला असतं, तर अशा कार्यक्रमांमुळे ते एकत्र येतात. गेम्स ठेवले होते, ते सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. ते काही क्षणासाठी घरचं सगळं विसरून जे एन्जॉयमेंट त्यांच्यामध्ये आम्ही बघतो, त्याच्यामुळे आम्हाला पण बरं वाटतं.